नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण दापोडी या ठिकाणी विधान परिषदेवर अमितजी गोरखे यांची आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल समाजभूषण शंकरभाऊ तडाखे आणि विकास जाधव मित्रमंडळाच्या वतीने दापोडीमध्ये त्यांचं स्वागत केलेलं आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात आज मातंग समाज आनंदोत्सव साजरा करतोय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद साळवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खऱ्या अर्थानं जे समाजासाठी काम केलं होतं ते भाजपने प्रत्यक्षात उतरवलं. मी आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे आणि आमच्या समाजातले तळागाळातले सर्व कार्यकर्त्यांवर ऋणी राहील आणि सर्व कार्यकर्त्यांसाठी महाराष्ट्रभर काम करेल, 59 जातींसाठी काम करेल.
काय सांगाल आजच्या प्रसंगी आपण?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा लढा लढवणारा प्रामाणिक मातंग समाज, ब्रिटिशांची 150 वर्षाची सकाळ दुपार संध्याकाळची हजेरी भोगणारा मातंग समाज, स्वातंत्र्याची 75 वर्ष आपल्या अस्तित्वासाठी लढणारा मातंग समाज, असं 225 वर्ष लढणाऱ्या मातंग समाजाला आज विधिमंडळामध्ये अगदी त्यांना प्रचंड मताने निवडून आणण्याचं काम भारतीय जनता पक्षानं केलेलं आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून या लढणाऱ्या समाजाला 75 वर्षाच्या या स्वातंत्र्यानंतर आज न्याय मिळालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही सर्व आनंद उत्सव साजरा करीत आहोत. आम्ही आज बोपोडी या ठिकाणी माननीय विकास जाधव मित्र मंडळाच्या वतीनं त्यांचं सहर्ष असं स्वागत केलेलं आहे. आज आम्ही महाराष्ट्रातल्या समाज बांधवांना या ठिकाणी जाहीर आवाहन करतो, अमित गोरखे साहेब हे मातंग समाजाच्या हिरा आहे आणि त्या हिऱ्याला जपण्याचं काम समाजानं करावं. जरूर तो समाजाचे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पक्षाचे पुन्हा एकदा जाहीर आभार.
आज दापोडी या ठिकाणी समाजभूषण शंकरभाऊ तडाखे तसेच विकास मित्र मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. तसेच तळागाळातील सर्व समाज बांधव आणि सर्व रिक्षा संघटनेच्या लोकांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि सर्वांनी आनंद उत्सव साजरा केलेला आहे. कॅमेरामॅन यशवंत समी, संतोष शिंदे, Punekar maza news.